नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी.
औषधी कार्य जेनरिक मेडिसिन स्टोअरचे उद्घाटन करण्यात आले. सर्वसामान्य व्यक्तीला जेनरिक औषधबद्दल पडणारे प्रश्नासाठी स्वतः आणि माफक दरात औषधे या ठिकाणी उपलब्ध केली आहे. जेनरिक औषधे महाग मिळेल, नाव स्वस्त, कंपनी ब्रँडचे नाव नाही राहते. पॅरासिटामॉल, ॲस्पिरिन म्हणजे जेनरिक औषधे होय. इतर औषधापेक्षा 30 ते 70% औषधे स्वस्त मिळतात. 786चे 10 गोळ्या हे किमतीच्या असून फक्त 55 रुपयाला एक गोळी राहते आणि जेनरिक गोळी फक्त 6 रुपयाला पडते. किती मोठा फरक आहे. जेनरिक औषधे सिटीला रॅनबॅक्सी, डॉक्टर रेड्डी, सनफार्मा इत्यादी स्टँडवर कंपनीचे औषधे असतात व जेनरिक औषधांची दुकाने प्रत्येक राज्यांमधील मोठ्या शहरात अशी दुकाने आहेत. आमची एक शाखा दत्त मंदिर चौकात आहे आणि आजच्या दुकानाचा पत्ता पारोळा रोड, डॉक्टर सुभाष भामरे यांच्या दवाखान्यासमोर आहे. तरी याच्या सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन तुषार बदाने, हेमंत दिलीप वाघ, निशा वाघ, पूनम चौधरी यांनी आवाहन केले आहे. यावेळी उपस्थित सौ लीलाबाई गणपत चौधरी, नंदा वाघ, माधुरी बदाने आदी सर्व महिला व पुरुष या कार्यक्रमाला उपस्थित होते.
धुळे येथे आरोग्य स्वस्त औषधी कार्य हे मेडिकल चालू केलेलं आहे. तसेच आपल्याकडे हे औषधं 30 ते 70% डिस्काउंट याच्याने मिळतील. एक्झाम्पल म्हटलं आपण सिप्ला कंपनी ब्रँडेड, ह्या सिप्ला कंपनी झालं, रुसी झालं, हे सगळ्या कंपन्या आपल्याकडे त्याच कंपन्यांची औषधं आपल्याकडे मिळतील. औषधं म्हणजे आता क्रोसिन टॅबलेट झाली. क्रोसिन टॅबलेटमध्ये कंटेन येतं पॅरासिटामोल. आपण ब्रँडेड नाव कंपनीचं असतं. जसं क्रोसिन हे ब्रँड नेम झालं, पण आपण ब्रँड नेमने नाही घेऊ शकत. त्याच्यातला जो कंटेन असतो पॅरासिटामोल, ह्या कंटेनने आपण तो यूज करत असतो. म्हणून लोकांनी याचा हे नमूद करावं की आपण ते कंटेन वाईज आपल्याकडे औषधं मिळतील. तसेच डायबिटीसचं झालं, ग्लायकोमेट GP 0 GP1 याच्यामध्ये आलं ग्लिमिपिरिड 1 mg आणि मेटफॉर्मिन 500, हे त्याच्यातलं कंटेन झालं. ही ब्रँडेड कंपनी आहे. त्याच्यात ग्लायकोमेट हे ब्रँड नेम असल्यामुळे याची ही टॅबलेट ही 80 रुपयाला याची प्राईस आहे. तसेच आपल्याकडे तीच कंपनी वेगळी राहील, पण त्याच्यातल्या घटकप्रमाणे तीच टॅबलेट आपल्याकडं 28, सॉरी एक मिनिट, 23 रुपयाला मिळते. हे काय तसंच आपल्या या मेडिकलचा लाभ घ्यावा सर्वांनी, रुग्णांनी आमच्याकडे यावे हीच आमची विनंती आहे.
ती कंटेंट वाईज आपल्याकडे मिळतील आणि ते म्हणजे स्वस्तात स्वस्त औषधं आपल्याकडे मिळतील.
औषधी कार्याचे उद्घाटन समारंभ आहे. लोकांसाठी ही 30 ते 70% स्वस्त औषधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आपले डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हॉस्पिटल समोर 80 फुटी रोड, धुळे येथे हे सेवा चालू करण्यात आलेली आहे. तरी लोकांना या सेवेचे पूर्ण प्रतिसाद द्यावा व या सेवेचा लाभ घ्यावा.
मोदी संकल्पनेवर आधारित आम्ही हा स्वस्त औषधी कार्य हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा एक मानस आहे आणि तो मानस आम्हाला गावागावात व शहरा शहरात पोहोचवायचा आहे. या माध्यमातून आम्ही या संकल्पनेवर उतरलेलो आहे. लोकांना स्वस्तात स्वस्त औषध देण्याचा आमचा एक मानस आहे, प्रयत्न आहे. जे डायबिटीज, बीपीचे जे औषधं असतात ते लोकांना खूप महाग पुरवडत नाही बा सांगायचं, तर ते एकदम स्वस्त व चीप रेटमध्ये आपल्याकडे मिळतील. हे लोकांना पर्यंत ही सेवा द्यायची आमचा मानस आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि हा आज इथे याचा प्रोग्राम उद्घाटन समारोह 80 फुटी रोड डॉक्टर सुभाष भामरे यांच्या दवाखान्याच्या समोर आज ओपनिंग आहे. आरोग्य स्वस्त औषधी कार्य.
त्याच्यात नमूद करा फक्त.